आई भराणी देवीच्या आशीर्वादाने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं आता आपले आमदार निलेश राणे यांनी सांगितलं तर म्हणजे बावीस तारखेला यात्रेला मला यायचं होतं परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांचा कार्यक्रम तिकडे असल्यामुळे या सगळ्यात म्हणजे नेहमी भराडी आईचा आईचं दर्शन घेऊन आपण सगळे लाखो या ठिकाणी आपापल्या विभागामध्ये काम करत असतो परंतु यावेळेस तरीसुद्धा दर्शन होणारच होतं ते आज झालं दर्शन आणि योग आज जुळून आला कुंकेश्वर महाशिवरात्री कुंकेश्वराचं दर्शन झालं आणि भराडी देवीचं दर्शन झालं खरं म्हणजे अंगणेवाडी हे तमाम महाराष्ट्रातलं एक श्रद्धास्थान तमाम महाराष्ट्रातल्या किंबवाना महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक पण या ठिकाणी मराठी आईच्या दर्शनाला यात्रेला येतात असं हे देवस्थान आहे आणि इथं आलेला प्रत्येक जण नक्कीच त्याच्या जीवनामध्ये सुखी समृद्धी होत असतो त्याच्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी येत असते अशा या काही मराठी देवीची जी काही श्रद्धा आणि आशीर्वाद आहे तो प्रत्येकाला या ठिकाणी मिळत असतो आणि म्हणून दोन दहा वर्ष या कुडाळ मालवणमध्ये शिवसेनेचा आमदार नव्हता प्रधान शिवसेनेश राणे यांच्या रूपाने आपल्याला <laughs> आमदार मिळाला आहे आंगणेवाडीतल्या सर्व भाविकांना घराडियाच्या भक्तांना आणि मतदारांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपण निलेश राणे यांना आमदार केलेला आहे आणि आमदार केल्यानंतर या भागातले के प्रश्न त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांना माहीत आहे त्यामुळे पाण्याचा जो विषय त्यांनी मांडला आहे तो पाण्याचा विषय देखील आपण सोडवू आणि या बजेटमध्ये आणि टॉवरचा जो विषय आहे जेओचा तो देखील होईल पुढच्या आपल्या यात्रेच्या अगोदर आपण त्याचा पाठपुरावा करा आणि आपण संबंधित लोकांना सांगू हेही करू शेवटी इथं लाखो लोक येतात आणि लाखो लोकांची रोय झाली पाहिजे गैरसोय होता कामा नये अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे आता करोडो लोक महाकुंभात आले त्यांची देखील सगळ्यांची सेवा तिथल्या सरकारने केली उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आणि इथं देखील आपण दरवर्षी लाखो लोक येतात त्यांना त्यांचं देखील यात्रेचं नियोजन आपण सगळे चांगलं करता त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आई भराणी देवीच्या आशीर्वादाने खरं म्हणजे या राज्यात आम्ही अडीच वर्ष ते काम केलं महायुतीने आणि आपण सगळ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांनी लाडक्या शेतकऱ्यांनी लाडक्या ज्येष्ठांनी भरभरून आशीर्वाद दिले आई भराणी देवीचे आशीर्वाद मिळाले आणि अतिशय मान असं यश मिळालं लँडस्लाइड विक्टी मिळाली आतापर्यंत इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार कधीच आले नव्हते आणि आणखी वाढलेली आहे अशा प्रकारची आपली तीर्थक्षेत्र आहेत त्यांचा विकास करणं तिथली कनेक्टिव्हिटी वाढवणं तिथल्या भक्तांना सोयीसुविधा मिळवून देणं आणि आता कोकणामध्ये दे देखील आपण सागरी महामार्ग करतोय आता सागरी महामार्ग तो त्याचंही काम चालू आहे कोस्टल हायवेचं आणि दुसरं आपण माझ्याकडे एम एस आर डिपार्टमेंट आहे त्या माध्यमातून जसं पुणे मुंबई एक्सप्रेस आपण हायवे केला नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे एक्सप्रेस हायवे केला तसा मुंबई सिंधुदुर्ग एक्सप्रेस हायवे देखील <laughs> आणि मग त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी मिळेल उद्योग येतील व्यवसाय येतील पर्यटनाला चालना मिळेल इथल्या सर्व गावातल्या लोकांना मुंबई शहरात कुठे इतर शर, शहरामध्ये नोकरीला जावं लागू नये यासाठी त्यांना इतर रोजगार मिळेल व्यवसाय इथंच करतील आणि म्हणून या, या कोकणाचा जो काय बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचं काम आपल्याला करायचं आहे पावसाळ्यामध्ये येणार वाहून जाणं पाणी सगळे समुद्राला जातं परंतु या कोकणामध्ये आपल्याला छोटे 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 डॅम असतील बंधारे असतील ते जे, जे काय आपल्याला पाणी अडवण्यासाठी जे काय करायचं त्याचं देखील आपलं जे काही प्रस्ताव आहे आणि जे प्रकल्प आहे त्याला देखील चालना देण्याचं काम आपलं सरकार करतंय त्यावर कामही सुरू झालेलं आहे आणि म्हणून या कोकणचा विकास करण्यासाठी आपले उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून आपण कोकण विकास प्राधिकरण आपण सुरू केलेलं आहे त्या माध्यमातून देखील या कोकणाचा विकास झाला पाहिजे त्यासाठी तीन चार आपण त्याच्यामध्ये एम आय सी आहे एम एम आर डी आहे सिडको आहे आणखी जे काही आपल्या संस्था एकत्र करून या ठिकाणी त्याचं देखील त्या माध्यमातून त्या कोकणचा विकास झाला पाहिजे अनेक प्रकल्प आपण केले त्याच्यामध्ये मी जात नाही परंतु आपण यावेळेस मला वाटतं महायुतीला सगळीकडेच कोकणाने भरभरून यश दिलं तिथं नितेश राणे आहेत किरण सामंत आहेत आता तिकडे नितेश राणे भेटले राजापूर देखील आता राजापूरचे पण आपले सगळे लोकही आले आहेत आणि म्हणून राजापूरचा आमदारच इकडे आहे आता आपल्याला सगळ्यांना मिळून कोकणाचा विकास करायचा आहे कोकणाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे आणि म्हणून मुख्यमंत्री मी स्वतः अजितदादा आम्ही सगळे मिळून ते नितेश राणे आपले मंत्री आहेत या संपूर्ण भागामध्ये त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्योद्योग आणि बंदर विकास बंदर विकास हे देखील या सातशे वीस किलोमीटरसाठी महत्वाचं आहे आणि त्यामुळे पर्यटनाला खूप वाव आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी देखील आपले सरकार पुढाकार घेईल आणि म्हणून आई भराडी देवीच्या आशीर्वादाने या पुढे देखील आपण इथं आल्यानंतर एक प्रेरणा ऊर्जा मिळते आणि म्हणून मी आईकडे विनंती केली साकडं घातलं की या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ माझे लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे सुखाचे समृद्धाचे समृद्धीचे आनंदाचे दिवस येवले सर्वसामान्य माणूस हा त्याची प्रगती झाली पाहिजे महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे ज्या विभागात उद्योग आले पाहिजे त्या सगळ्यासाठी आई भराणी देवीचा आशीर्वाद आपल्याला नक्की पाठीशी आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आई भराणी देवीला राष्ट्रांना धन्यवत घालतो वंदन करतो Ayah dikaya saya nasib baik itu jahil jahil.